नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. शिवगर्जना मित्रमंडळ ठाणे यांचं हे 39 वर्ष आहे गणेशोत्सवाचं. तर त्यांनी यावर्षी जो बटनांपासून साकारलेला राजमहल तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. बटन ही अशी वस्तू आहे की ती दोन फॅब्रिकना जोडण्याचं काम करते. बटणं ही वेगवेगळ्या प्रकारची असतात. तर काचेची बटणं असतात, प्लास्टिकची बटणं असतात, शिसवची बटणं असतात. या मंडळाने 225 किलो बटणांपासून हा राजमहाल साकारला आहे. सुंदर असं नक्षीकाम केलं आहे बटणांचं, पाहू शकता आपण या व्हिडिओमध्ये. त्याचे सुंदर नक्षीकाम आहे. हे वेगवेगळी बटणं वापरून साकारलेलं आहे. गणेशोत्सव म्हटला की वेगवेगळे देखावे साकारले जातात. तसंच या मंडळाने पर्यावरणपूरक ही जी मूर्ती आहे तुम्हाला पाहायला मिळते, ती शाडूची मूर्ती आहे आणि बटणांचा वापर करून जो हा महल राजमहल साकारला आहे, तसं पर्यावरणपूरक डेकोरेशन केलेलं आहे. हे सर्व डेकोरेशन मंडळाच्या कार्यकर्त्यांनीच केलं आहे. प्रोफेशनल कोणता डेकोरेशन नाही आहे. सर्व जी कॉलेजला जाणारी मुलं आहेत, जी कामावर जाणारी माणसं आहेत, दिवसभर सर्व आटपून संध्या रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत जागून हे सर्व साकारलं आहे. आजपर्यंत तुम्ही काचेचा राजमहल पाहिला असेल, डेकोरेशनमध्ये काचेचा राजमहल, लाकडाचा राजमहल पाहिला असेल, पण पहिल्यांदाच तुम्हाला हे बटनापासून साकारलेला राजमहल पाहायला मिळेल. पाहू शकता की ते सुंदर सुबक असं नक्षीकाम. कार्यकर्त्यांची मेहनत म्हणजे 30 दिवस त्यांनी मेहनत घेऊन हे साकारलेलं आहे डेकोरेशन. एक महिना अगोदरपासून त्यांनी कामाला लागले होते सर्व कार्यकर्ते आणि सुंदर सुबक असं डेकोरेशन तयार झालं आहे. 1986ला या मंडळाची स्थापना झाली, तेव्हापासून ते पर्यावरणपूरक देखावे सादर करतात गणेशोत्सवामध्ये. तसंच यावर्षी आपल्याला ह्या मंडळामध्ये बटनांचं राजमहल पाहायला मिळालं. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ganpatibappamorya, mangalmurtimorya.